नमस्कार श्रोतेहो, वृत्तविशेष या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोतेहो, आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यासोबतच देशाचे दुसरे प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आहे. लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवन कर्तृत्व आणि खास वैशिष्ट्यांबद्दल आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊया. श्रोतेहो, लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार साली वाराणसी इथं एका गरीब प्राथमिक शिक्षकाच्या घरी झाला. ते दीड वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या वडिलांना देवाज्ञा झाली. आई माहेरी आल्यामुळे प्राथमिक शिक्षण मिर्झापूर इथं झालं, तर माध्यमिक शिक्षण वाराणसीला झालं. तिथं त्यांनी आपल्या गुरुकडून राजकीय विचार ऐकले. त्यांनी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लाला लजपत राय यांचं महत्त्व जाणलं. बनारस हिंदू विश्वविद्यालयाची कोनशिला बसवण्यासाठी आलेले गांधीजी त्यांना दिसले. तिथं त्यांच्या गाजलेल्या भाषणानं ते भारावून गेले. तेव्हा त्यांचं वय होतं फक्त अकरा वर्ष. मग त्यांनी गांधीजींच्या विचारांची पाठ कधीच सोडली नाही. चंपारण्य सत्याग्रह, रौलेट ॲक्ट, जालियनवाला हत्याकांड अशा घटनांचे प्रतिसाद त्यांच्या मनात घर करून बसले. विदेशीवर बहिष्कार, स्वदेशीचा वापर यातच लाल बहादूर गुंतले. सर्वंट्स ऑफ the people सोसायटीचे ते सदस्य झाले. शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणा हे त्यांचं ध्येय होतं. समानतेचं सूत्र होतं. सुप्रसिद्ध विचारवंत आणि लेखक चंद्रशेखर टिळक यांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याविषयी सांगितलं.
दोन ऑक्टोबर ही जशी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती असते, तशीच दोन ऑक्टोबर ही आपले द्वितीय पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचीही जयंती असते. परंतु गांधी जयंतीच्या माहोलमध्ये शास्त्री जयंती हा प्रकार किंवा उत्सव किंवा दिन हा नेहमीच झाकोळला जातो. मला असं वाटतं की झाकोळलं जाणं हेच लालबहादूर शास्त्री यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीचं वैशिष्ट्य असावं. सध्या ज्या राजकीय, आर्थिक, सामाजिक परिस्थितीतून आपला देश जातोय ते पाहू जाता या सगळ्यांवरची उपाययोजना नऊ जून एकोणीसशे चौसष्ट ते अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट या आपल्या अवघ्या दीड पावणे दोन वर्षाच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत ज्यांनी सुरुवातीला सोडवायचा प्रयत्न केला असे पंतप्रधान म्हणजे लालबहादूर शास्त्री. कल्पना करा की त्यांच्या आधीचे आपले जवळजवळ सतरा वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचे पंतप्रधान म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. खरं सांगायचं तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारतीय राजकारणातलं सार्वकालिक सार्विक उंचीचं असं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान पदाची कारकीर्द आपली साजरी करणं हे यरागबाळ्याचं काम नाही. पण असं असूनही अवघी पाच फूट दोन इंच उंची, बासष्ट वर्षाचं आयुष्य आणि अवघ्या दीड वर्षाची पंतप्रधान पदाची कारकीर्द असं असून सुद्धा आज या ना त्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ याची चर्चा आपल्या देशात वारंवार होत असते. अगदी एकीकडे अन्नधान्याचं विक्रमी उत्पादनाची पातळी आपला देश गाठत असला तरी सुद्धा काही प्रमाणात तरी भूकबळींची चर्चा सुरू असते. त्यामुळे अन्नधान्याचं उत्पादन वाढवणं आणि याच्या बरोबरीनं अन्नधान्याचं वितरण करणं आणि याच बरोबर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांचा सहभाग तहहयात राहण्यासाठी त्यांच्या शेतमालाला विशिष्ट पद्धतीनं एक हमी रक्कम बांधून देणं याची सुरुवात लालबहादूर शास्त्री यांनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत केली होती. जय जवान जय किसान या प्रकल्पाचं गणित हे त्याच्या पुढचं आहे. लालबहादूर शास्त्री म्हटलं की मला आठवणारी अजून एक गोष्ट म्हणजे अलीकडच्या काळामध्ये शत्रुपक्षाच्या भौगोलिक हद्दीत शिरून त्याचा पानिपत करणं किंवा पारिपत्य करणं याची सवय आपल्या देशाला झालेली आहे. मग उरी the surgical strike असेल, ऑपरेशन सिंदूर असेल, ऑपरेशन महादेव असेल, ही त्याची अलीकडच्या काळातली झळाळती उदाहरणं आहेत. पण अशा बाबतीतला धोरणात्मक निर्णय सगळ्यात पहिल्यांदा आपल्या स्वतंत्र देशाचा सार्वभौम पंतप्रधान म्हणून घेणारी व्यक्ती म्हणजे लालबहादूर शास्त्री आहेत. एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये ज्या वेळेला असा प्रसंग आला, लालबहादूर शास्त्रींनी हा विषय आंतरराष्ट्रीय पातळीवरती नेण्याला पूर्णपणानं विरोध केला होता. त्यावेळच्या एका मुलाखतीत आणि नंतर संसदेमध्ये उत्तर देताना लालबहादूर शास्त्री असं म्हणाले होते की प्रसंगी सीमेवर उभं राहून आम्ही सीमा तर लढवूच, पण जर असं लक्षात आलं की त्याच्या पलीकडची आवश्यकता आहे तर या हल्ल्याचं मूळ ज्या भूमीतनं सुरू होतं त्या भूमीपर्यंत पोचून आम्ही या प्रश्नाची तड लावल्याशिवाय राहणार नाही. या अत्यंत छोट्या उंचीच्या कमी प्रभाव असलेल्या राजकीय नेत्याकडून अशा प्रकारची कृती होईल अशी कोणालाही खात्री वाटत नव्हती. परंतु त्यावेळेला लालबहादूर शास्त्री केवळ शब्दानं बोलले नाहीत तर कृतीनं बोलले आणि ज्या वेळेला युद्धबंदी जाहीर करावी लागली त्यावेळेला भारतीय सैन्य हे लाहोरपर्यंत पोचलं होतं. यामुळेच ताशकंद कराराच्या वेळेला आपण वाटतो किंवा समजतो तेवढी ही व्यक्ती दुर्बल नाही, यातून त्यांचा पुढे संशयास्पद मृत्यू झाला का याचा विचार हा करावा लागतो. या बाबतीत लालबहादूर शास्त्रींनी एके ठिकाणी गमतीनं केलेलं विधान मला आठवतं. सी पी श्रीवास्तव हे त्यांचे अनेक वर्ष सचिव होते. श्रीवास्तव सरांनी लालबहादूर शास्त्रींचं जे संपूर्ण चरित्र लिहिलंय त्यात एका प्रसंगी लालबहादूर शास्त्रींनी केलेलं वर्णन आहे की मला साधं राहायला आवडतं कारण माझा तो स्वभाव आहे, पण म्हणून देशहितार्थही मी साधूसारखाच वागेन असं नाही, साधूसारखं प्रसंग परत्वे वागेन, पण वेळ पडल्यास माझं देशहित सर्वोच्च परी असेल. अशा या लालबहादूर शास्त्री या आपल्या द्वितीय पंतप्रधानाला, ज्यांच्याविषयी फारशी चर्चा आणि उल्लेख होत नाहीत, परंतु औद्योगिकीकरणापासून लष्करीकरणापर्यंत आणि शेतीच्या प्राधान्यापासून रेल्वे मंत्रीपदाच्या राजीनाम्याच्या नैतिकतेपर्यंत अनेक आदर्श नव्यानं स्वतंत्र झालेल्या आणि नेहरूत्तर कालखंडाचा अर्ध्वयू असं म्हणता येईल अशा लालबहादूर शास्त्रींना माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनम्र श्रद्धांजली अर्पण करत माझं हे विवेचन पूर्ण करतो.
श्रोतेहो, स्वातंत्र्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गोविंद वल्लभ पंत यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नेतृत्वाखाली ते उत्तर प्रदेशाचे पोलीस आणि परिवहन मंत्री झाले. गोविंद वल्लभ पंतांचं निधन झाल्यानंतर ते उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना CONGRESS चं सचिव केलं. एकोणीसशे छप्पन्न साली त्यांना रेल्वे मंत्रीपद दिलं, पण रेल्वेचा एक अपघात झाला, त्यानं ते व्यथित झाले. अपघाताची नैतिक जबाबदारी घेऊन त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला आणि एक नैतिकतेचं आदर्श उदाहरण घालून दिलं. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्टला नेहरूंचं निधन झालं. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री एकमतानं प्रधानमंत्री झाले. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारख्या लोकप्रिय प्रधानमंत्र्यांच्या नंतर देशाची धुरा सांभाळणं हे काम सोपं नव्हतं. परंतु मऊ मेणाहून आम्ही विष्णुदास प्रखर वज्रास भेदू ऐसे ही उक्ती लाल बहादूर शास्त्री यांच्या बाबतीत योग्य ठरली. त्यांनी देशात शेतकऱ्यांचं आणि जवानांचं महत्त्व ओळखलं होतं. शेतकरी हा अन्नदाता आहे आणि जवान हा सीमेवर संरक्षण करून नागरिकांना सुरक्षित आयुष्य जगण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावत असतो, हे त्यांचं मत होतं. म्हणूनच जय जवान जय किसान हा मंत्र त्यांनी दिला. शास्त्री यांची किरकोळ देहयष्टी आणि सौम्य स्वभावामुळे पाकिस्तानला ही सुसंधी वाटली. पाकिस्ताननं भारतावर आक्रमण केलं, परंतु आपल्या कणखर नेतृत्वानं भारतानं पाकिस्तानला नमवलं. याविषयी सांगत आहेत ज्येष्ठ संपादक महेश म्हात्रे.
आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज दसरा म्हणजे विजयादशमी आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि त्याचबरोबर भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचीही एकशे एकवीसवी जयंती आहे. भारताला हरित क्रांतीचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवून दाखवणारे आणि त्या माध्यमातून देशात भूकमुक्तीचं नवं पर्व निर्माण करणारे महानायक म्हणून लाल बहादूर शास्त्री यांची जशी ओळख आहे, तशीच त्यांची ओळख आहे भारत पाकिस्तान युद्धाच्या निमित्ताने एक कणखर पुरुष म्हणून ते भारताला ठाऊक आहेत. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म उत्तर प्रदेशातील मोगलसराय नामक एका गावामध्ये झाला एकोणीसशे चार मध्ये आणि एका साध्या मध्यमवर्गीय घरात जन्मलेल्या या तरुणाने सुरुवातीपासूनच महात्मा गांधी यांच्या विचाराने प्रेरित होऊन देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. अत्यंत साधेपणा, परंतु त्याचबरोबर कमालीची कुशाग्र बुद्धी आणि देशावर असलेली अविचल निष्ठा यामुळे या तरुणाचं कर्तृत्व दिवसेंदिवस बहरत गेलं आणि एकोणीसशे चौसष्ट मध्ये ज्यावेळेस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं निधन झालं, त्यांच्यानंतर देशाची धुरा सांभाळण्यासाठी समर्थ माणूस कोण, तर सगळ्यांची नजर लाल बहादूर शास्त्री यांच्यावर गेली. यावरून आपल्याला त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील योगदान आपल्याला लक्षात येईल. लाल बहादूर शास्त्री यांनी देशाची सूत्र हाती घेतल्यानंतर सगळ्यात पहिले काय केलं असेल तर त्यांनी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात केली. त्याच दरम्यान पाकिस्तानने जी आगळीक केलेली होती त्या आगळीकीला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी लाल बहादूर शास्त्री यांनी कंबर कसली आणि त्यावेळेस त्यांनी दिलेली घोषणा सर्वसामान्य माणसाच्या मनातील हुंकार बनून गेली. लाल बहादूरांनी जय जवान जय किसान ही जी घोषणा दिलेली होती ती घोषणा आजही भारतातील प्रत्येक माणसाच्या स्मरणात आहे आणि त्यामुळे लाल बहादूर शास्त्री यांचं जे काम आहे, त्यांचं जे योगदान आहे, हे योगदान सर्वसामान्य माणूस जाणतो. आज ज्या पद्धतीचं प्रामाणिक, स्वच्छ, निर्मळ राजकीय नेतृत्व आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणात असायला हवं असं सर्वसामान्य मतदारांना, नागरिकांना वाटतं, तसेच लाल बहादूर शास्त्री होते. सुरुवातीला भारताचे रेल्वे मंत्री म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलं, परंतु जेव्हा एक रेल्वे अपघात झाला होता त्या अपघाताची सर्वस्वी जबाबदारी आपली आहे म्हणत लाल बहादूर शास्त्री यांनी राजीनामा देऊन एक वेगळा पायंडा भारतीय राजकारणात पाडलेला होता. आजपर्यंत भारतीय राजकारणात त्यांनी हा जो एक स्वतःच्या आचरणातून आदर्श निर्माण केलेला आहे त्या आदर्शाची बरोबरी करणारं दुसरं उदाहरण आपल्याला पाहायला मिळत नाही. लाल बहादूर शास्त्री यांचं जीवनकाळ, त्यांचा साधेपणा, सच्चेपणा आणि प्रामाणिक देशनिष्ठा याच्यामुळे लोकांच्या स्मरणात आहे. त्या जोडीला सर्वसामान्य भारतीयाच्या मनात एक खूप मोठी खंत आहे. ती खंत कुठली असेल तर ताशकंद करारानंतर लाल बहादूर शास्त्री यांचं झालेलं दुःखद निधन. दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी लाल बहादूर शास्त्री आणि पाकिस्तानचे राष्ट्रप्रमुख अयुब खान या दोघांनी ताशकंद करारावर सह्या केल्या. तत्कालीन रशियन सरकारच्या मध्यस्थीने हे एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तान युद्ध संपुष्टात आलेलं होतं आणि त्यानंतर जेव्हा हा करार झाला त्या करारावर लाल बहादूर शास्त्री यांनी सही केल्यानंतर अवघ्या काही तासातच त्यांचं दुःखद निधन झालं. तमाम भारताला शोकाच्या सागरात लोटणारी ती घटना एकोणीसशे सहासष्ट मध्ये घडलेली होती, तरी आजही ती सर्वसामान्य भारतीयाच्या मनात सलत असलेली सगळ्यात मोठी खंत आहे. तर असे हे लाल बहादूर शास्त्री ज्यांनी भारताच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपलं आयुष्य दिलं, भारताच्या विकासासाठी साधेपणा, सच्चेपणा आणि देशनिष्ठा हे जे आपले गुण आहेत या गुणांचं सर्वसामान्य लोकांच्या समोर आदर्श रूप त्यांनी निर्माण केलं. त्या लालबहादूर शास्त्री यांच्या स्मृतींना आपण सगळ्यांनी आज अभिवादन केलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी अशा प्रकारचं नेतृत्व भारतीय राजकारणात कायम राहील असं सुद्धा पाहिलं पाहिजे. कारण माझ्या मते तीच साध्या, सच्चा आणि प्रामाणिक देशनिष्ठ महानेत्याला वाहिलेली एक भावपूर्ण आदरांजली ठरेल.
साधे पण निग्रही, मृदू स्वभावाचे पण कर्तव्य कठोर वृत्तीचे, सगळ्यात कमी कालावधीत मोठा प्रभाव टाकणारे आपले दुसरे प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री. त्यांनी देशासाठी केलेल्या महत्त्वपूर्ण कार्यासाठी त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती लाल बहादूर शास्त्री यांना खचितच संयुक्तिक ठरेल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य योगिता उबाळे, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.